त्यानंतर बातमी आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या एका रोखठोक भूमिकेची. महायुती सरकारला दोनशे सदोतीस आमदारांचं स्पष्ट बहुमत आहे आणि त्यामुळे आमदार रुसवा फुगवा काढून समजूत काढावे असं काहीच करावं लागणार नाहीये, हे अजित पवार यांनी आता स्पष्ट सांगितलेलं आहे. तर मंत्रिपद न मिळाल्यामुळे छगन भुजबळ हे नाराज आहेत, त्यामुळे त्यांचा रोख भुजबळांवर होता असं सुद्धा सध्या म्हटलं जात आहे. मात्र दादांचं विधान चांगलंच चर्चेत आलंय.
ह्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत स्थिर सरकार आहे. दोनशे सदोतीसचं पाठ बहुमत आहे, लागतायत एकशे पंचेचाळीस, आहेत दोनशे सदोतीस. त्याच्यामुळं हा रुसला हा फुगला त्याची समजूत काढा असं काही सुरेशराव घुले यावेळेस करावं लागणार नाही, आमदारांच्या बाबतीत सांगतो. त्याच्यामुळं तशी काळजी नाही. प्रत्येकाचा मान सन्मान ठेवण्याचं काम देवेंद्रजी, मी, एकनाथराव आम्ही करूच, त्याबद्दल तुम्ही शंका कुशंका बाळगू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.